आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
गाडीच्या डिक्कीतून एक लाख ऐंशी हजार रुपये लंपास, सिडकोतील उपेंद्र नगर येथील घटना. नाशिकच्या सिडको परिसरात भर दिवसा चोरीची घटना घडली आहे. अज्ञात चोरट्यानं मोटरसायकलच्या डिक्कीत ठेवलेले एक लाख ऐंशी हजार रुपये लंपास केले. या प्रकरणी जिओ फर्नांडो यांनी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फर्नांडो हे एका कंपनीत काम करत असून त्यांनी मुथूट फायनान्स बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी वीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता एच डी एफ सी बँकेतून दोन लाख तीस हजार रुपये काढले. ही रक्कम त्यांनी आपल्या दुचाकीच्या डिक्कीत ठेवली आणि सोने सोडवण्याची प्रक्रिया विचारण्यासाठी जवळच्या मुथूट फायनान्स बँकेत गेले असता हा प्रकार घडला.
मैं ना लोन लिया था कचरे से, मगर लोन लेने का टाइम है ना पैसा भी आ गया. उसके बाद मैं मेरे को सोना छुड़ाने का था. सोना छुड़ा के मेरा बच्चे का बीमार था, उसको ऑपरेशन करने का था. सोना छुड़ा के अ, पैसा निकल के इधर से आए कचरेब से कचरेब से आया. उसके बाद बाहर रुका था एक मिनट में मुथूट में गया. मुथूट में जाने के बाद बाहर आके देखा तो मेरे को गाड़ी मिला नहीं. फिर मैं गाड़ी ढूंढा. फिर उसके बाद उधर का सिक्योरिटी बोला गाड़ी वो फोर व्हीलर में बाजू में देखो. उधर में जगत मेरा गाड़ी था. फिर मैं खुश हो गया, चलो अपना पैसा अपन को मिल गया. मगर मैं जे गाडी खोला तो स्लिप तिकडं पन्नास हजार होता, फक्त पचास हजार.
गाड़ी में कितना रुपया था टोटल?
अं, दो लाख तीस हजार.
तो कितना रुपया चोरी हो गया?
एक अस्सी.
नाम क्या आपका?
सीओ फर्नांडो.
तो कोई पुलिस में तकरार वगैरह किया है क्या?
हाँ, पुलिस को बोला था, अभी केस भी हो गया, एफ भी किया.
कौन से पुलिस स्टेशन पर?
अंबड police station.
Fernando यांनी तातडीने आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केली, मात्र कोणालाही चोरीबाबत माहिती नव्हती. त्यांनी लगेच अंबड पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीचा शोध घेतला जातोय. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांपासून सावध राहावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.